अहो, हे बघा काय लिहिलंय, बायका नवऱ्यापेक्षा जास्त खुश असतात.
होय की, त्यांना कुठं बायको असते.
माझ्यासमोर जास्त नाटकं करायचं नाही काय. आता मी तर राहीना म्हणजे राहीना, संपला विषय, चालली मी माहेरला.
आज पगार झालाय माझा.
मी या वेळेला दोन साड्या घेणार. हो, त्या ड्रायव्हरला आत्ताच्या आत्ता कामावरून काढून टाका.
का, काय झालं?
मी दोनदा मरता मरता वाचले आज.
त्याला एक फक्त शेवटचा चान्स दे. जर तू तिसऱ्यांदा वाचलीस तर त्याला 100% कामावरून काढून टाकतो.
बर बर.
हो, माझं आहे ना लय पोट दुखतंय, जा मेडिकल मधून गोळ्या आणून द्या बरं.
हा ठीक आहे, पण मेडिकल वाल्याला काय म्हणू?
I love you म्हणा.
I love you, पण मला मेडिकल वाला नाही आवडत.
अहो पागल माणूस, त्याला म्हणा माझ्या बायकोचं पोट दुखतंय, गोळ्या द्या.
हा ठीक आहे, पण त्याच्याकडे गोळ्या नसतील तर?
मग विष घेऊन या.
पण मग विष पिल्याने बरं होईल का?
अहो, विष पिल्याने कुठं पोट बरं होतं का? त्या मेडिकल मध्ये नाही भेटल्या तर दुसऱ्या मेडिकल मधून आणा.
आणि मग दुसऱ्या मेडिकल मध्ये पण नसतील तर?
मग नाचा.
मग नाचल्यानं काय होईल?
पोर होतील त्याला.
चुप, असं नाचल्यानं काय कुठं पोरं होते काय?
तुम्ही डोकं नका लावू बरं, जा गोळ्या आणा.
हा, हा. पण ते गोळ्या कशाच्या आणायच्या आहे?
सर्दीच्या.
अगं पण तुझं तर पोट दुखतंय ना?
अहो, मग पोटदुखीच्याच गोळ्या आणायच्या आहे.
अगं पण पोट दुखतंय तर पोट दुखीच्याच गोळ्या कशाला आणू? पोट न दुखायच्या गोळ्या आणतो ना.
राहू द्या, मी जाते.
नाही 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 नाही, जातो मी जातो.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हो, विचारा की.
इंजिनियरला मराठीत काय म्हणतात?
बेरोजगार. बरं ते जाऊ द्या, तुम्ही काय काम करताय?
इंजिनियर आहे मी.
म्हणूनच बोंबलत हिंडालेस लोकांना प्रश्न विचारत.
पहिल्या बाया सुगरण होत्या, कमी मसाला स्वयंपाक चांगला. आताच्या बाया डबेच्या डबे मसाला, चव नाही कशाला. पहिल्या बाईनं भाकर केली तर इतकी भाकर फुगत होती, आता भाकर नाही फुगत, करणारीच फुगती, मुर्दा बसला.
झालीस का तयार?
होय. बरं ऐका की, आज मी कुठं तर वाचली होती, नवऱ्याकडे जे काही पैसा येतोय ते बायकोच्या पायगुणामुळेच येतोय. तुम्ही काय एवढा विचार करताय?
मी काय म्हणतो, महागाई लय वाढली आहे, काय तर केलं पाहिजे. एका बायकोच्या पायगुणानं काही होणार नाही.
अहो जावाई, बघता बघता तुमच्या लग्नाला 6 वर्ष झाले.
हो ना, आणि कळलं सुद्धा नाही कसे हे 6 वर्ष निघून गेले पटकन ती.
कसं काय?
जेलातल्या कायद्याला काय कळत आहे?
तुझ्याकडं मारुती कार आहे का?
नाही.
तुझ्याकडं फ्लॅट आहे का?
नाही.
तुला नोकरी आहे?
नाही.
मला सरकारी नोकरी आहे. ब्रेकअप.
बाई, काय करायचं असल्या माणसाचं? माझ्याकडं थार आहे आणि मला मारुती गाडीची काय गरज? माझ्याकडं बंगला आहे, मला फ्लॅटची काय गरज? माझी स्वतःची कंपनी आहे आणि मला नोकरीची काय गरज? या वक्त्या तोंडाचं ब्रेकअप करून गेलंय. 2 मिनिटात 2 लाखाचा आयफोन घेतलंय मी. एवढी गरीब वाटली का मी?